गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
संघटनेचा माज आहे तो भगवा रंग.
चेतन कातकर हा युवक नेहमीच विविध समाजोपयोगी उपक्रम राबवित असतो. शिवसेना आणि भगवा यांच्यावर नितांत प्रेम करणारा कट्टर शिवसैनिक अशी अल्पावधीतच आपली ओळख या युवकाने पंचक्रोशीत निर्माण केली आहे.
शिवसेनेचे चेतन दादांनी पिक्चर दाखवत आहेत. तो पिक्चर बघण्यासाठी आम्ही आलोय. चेतन दादांना thank you.
आपल्या धडाडीच्या लोकोपयोगी कार्याने त्याने गडहिंग्लज तालुका संघटक पद प्राप्त केले आणि शिवसेनेच्या गळ्यातला तो ताईत म्हणून पंचक्रोशीत ओळखला जाऊ लागला.
बघायला.
कुठला कुठला पिक्चर?
धर्मवीर 2.
का बघणार आहे तो पिक्चर?
टीजर बघितलाय.
बरं, कोण दाखवाला हा पिक्चर?
शिवसेनेचे चेतन कातकर.
सनातन हिंदू धर्माचा संस्कार आहे तो भगवा रंग.
गडहिंग्लज येथील सुभाष चित्रमंदिरमध्ये प्रदर्शित धर्मवीर भाग 2 हा चित्रपट स्वखर्चाने जनतेला दाखवून चेतनने धर्मवीर आनंद दिघे आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्याला उजाळा दिला.
एकनाथ शिंदेच्यावर गद्दारीचा आरोप केलेला आहे. कशासाठी ते तसे वागले ते आम्हाला आता कळाले.
चेतन कातकर यांच्यामुळे एकनाथ शिंदे यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन शिवसेना कशी वाचवली हे आम्हाला समजले, अशा भावना यावेळी प्रेक्षकांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केल्या.
जे हिंदुत्व आजच्या पिढीला गरजेचं आहे, आजच्या ज्या हे वातावरण सगळं जे बिघडलेलं आहे, त्या वातावरण बिघडलेल्यामध्ये जे हिंदू धर्मासाठी ज्यांनी लढले, ज्यांनी हिंदू धर्माचा प्रचार केला, ती आत्ता काळाची गरज आहे.
चेतन कातकरनं पिक्चर लावून चांगलं काम केलं.
धर्मवीर, धर्मवीर पिक्चर.
आजऱ्यातून आलोय आम्ही. मी आले जाऊबाईला की पिक्चरसाठी आलोय आम्ही खास. आम्ही धर्मवीर पिक्चर पहिला बघितलेला, आम्हाला आवडलेला. एखाद्या बहिणीसाठी भावानं कसं केलेलं आहे ते आम्हाला आवडलेलं आणि आता धर्मवीर 2 आम्ही खास बघायसाठी गडहिंग्लजला आलेलो आहे.
कोण दाखवतंय माहितीये हा पिक्चर आज?
चेतन कातकर. त्यांचे धन्यवाद. आम्हाला म्हणजे बघायला ही संधी मिळाली. दसऱ्यामुळे एवढं घरातलं सणासुदीचं जरी काय असलं काम असून सुद्धा आम्ही पिक्चरसाठी ह्या एवढ्या गडबडीला आवरून बिवरून आम्ही सगळं आवरून आम्ही पिक्चरसाठी आलेलो आहे.
धर्मवीरांचं काम पण छान आहे, एकनाथ शिंदे साहेबांचं.
म्हणजे काय आवडलं तुम्हाला त्याच्यातलं?
शिवसेना आवडली मनापासून?
जय महाराष्ट्र. मी चेतन कातकर. आज धर्मवीर 2 हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे. जे आनंद दिघेने हिंदुत्वासाठी काम केलेलं आहे त्याचा प्रचार आम्ही करत आहे. आपला हेतू एकच आहे की जे आनंद दिघेने हिंदुत्वासाठी काम केलं आहे ते लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. यासाठी आम्ही हा फ्री शो ठेवलेला आहे आणि हेच काम आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे पुढे चालवत आहेत, त्यांचा वारसा पुढे चालवत आहेत. म्हणजे असा मुख्यमंत्री होणे नाही जो माणसांच्यात मिळून मिसळून अहोरात्र 24 तास काम करतोय, असा मुख्यमंत्री होणे शक्य नाही. त्यांचं काम पोचावं लोकांपर्यंत यासाठी आम्ही फ्री शो ठेवलो.
कितवीला आहे?
नववीला.
धर्मवीर बघितला, काय आवडलं तुम्हाला त्याच्यातलं?
आनंद दिघेंचं ते हिंदुत्वाविषयी ते प्रेम ते
आवडलं.
छत्रपती शिवरायांचं स्वप्न होता तो भगवा रंग.
सर्वांनी धर्मवीर चित्रपट पाहावा ही नम्र विनंती. जय महाराष्ट्र.
म्हणजे चेतन लाटकरने आम्हाला धर्मवीर 2चं तिकीट दिलेलं आहे, त्यांचा मी धन्यवाद आहे.
हिंदुत्वासाठी, आपल्या हिंदू धर्मासाठी हे दिघे साहेबांनी लढलेलं दाखवलं, ते छान वाटतं.
आणि एकनाथ शिंदेबद्दल काय वाटलं?
एकनाथ शिंदेबद्दल ते थोडं त्यांनी वारसा चालवणार हे चांगलं वाटतं.
थँक्यू चेतन दादा. चेतन दादाला thank you.
Thank you Chetan.
Chetan दादा thank you.
Jangarjana लाईव्हसाठी कॅमेरामन सुजलसह लता पालकर, गडहिंग्लज.
मंत्रिपदांसाठी तुम्ही विकलात तो भगवा रंग.